santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणानंतर धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी सातत्यानं होत होती. त्यानंतर आता तीन मार्चला जेव्हा त्या क्रूर हैवानी हत्याकांडाचे फोटो समोर आले तेव्हा अखेर धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला. पण गेले दोन ते तीन महिने विरोधकांकडून सातत्यानं मुंडेंना टार्गेट करण्यात येत होतं. फक्त विरोधकांकडूनच नाही तर मित्रपक्षांकडून देखील धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी जोर धरत होती. भाजपचे आष्टीचे आमदार सुरेश धस वारंवार मुंडेंवर हल्लाबोल करत होते. त्यामुळे यामागं फडणवीसच धसांना पुढे करत असतील अशा चर्चा तर माध्यमांमध्ये होत्याच, पण या व्यतिरिक्त धनंजय मुंडेंची जुनी प्रकरणं देखील धस बाहेर काढत होते. म्हणूनच फडणवीसांशिवाय पडद्यामागून अजून कोणीतरी डाव टाकत असेल अशा चर्चा होत होत्या. महायुतीमधून शिंदेंना साईडलाईन करण्यात तर भाजप मागे पुढे पाहत नाही हे दिसतच आहे. पण आता अजितदादांचा पक्ष संपवण्यासाठी भाजपने sharad pawar यांची मदत घेऊन राजकीय खेळी केली असं देखील बोललं जातंय. आता तर धनंजय मुंडेंनी राजीनामा पण दिलाय, त्यामुळे sharad पवारांनी मुंडेंचा राजीनामा घेऊन जुना वचपा काढला आहे अशी चर्चा होऊ लागली आहे. हे संपूर्ण प्रकरण समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Rashtrawadi Ajit Pawar पक्षाचे मंत्री dhananjay munde यांनी त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलाय. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या beed मस्साजोग गावचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणात सर्व आरोपींना अटक झाली. शिवाय या कटाचा सूत्रधार वाल्मिक कराडलाही अटक झाली. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा अतिशय जवळचा आणि मुंडेंसाठी खास माणूस आहे. त्यामुळे या प्रकरणात धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा अशी मागणी सातत्यानं होत होती. अखेर चार मार्चला मुंडेंनी त्यांचा मंत्रिपदाचा राजीनामा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे दिला. याबाबत आता प्रतिक्रिया उमटायला लागल्यात. दरम्यान sharad pawar यांचं मे दोन हजार चोवीस मधलं एक वक्तव्यही व्हायरल होतंय आणि त्यावरूनच sharad पवारांनी जुना वचपा आत्ता काढला असं बोललं जातंय. मागच्या वर्षी म्हणजे लोकसभा दोन हजार चोवीस निवडणुकीचा प्रचार मे महिन्यात सुरू होता, पण त्याआधी म्हणजे जुलै दोन हजार तेवीस मध्ये ajit pawar यांनी एक्केचाळीस आमदारांना बरोबर घेत महायुतीत जाण्याचा निर्णय घेतला आणि ते महायुतीत सामील झाले. त्यामुळे sharad pawar आणि ajit pawar यांच्या टोकाचे मतभेद झाले होते, अजूनही पाहायला मिळत आहेत. याबद्दलच बोलताना धनंजय मुंडेंनी sharad पवारांवर व्यक्तिगत हल्ला केला होता. dhananjay munde म्हणाले होते की तुम्ही म्हणजे sharad pawar यांनी पुलोद सरकार स्थापन केलं, ते संस्कार आणि ajit pawar महायुतीबरोबर गेले तर ते गद्दार. sharad पवारांनी भाजपाशी चर्चा केल्या होत्या, शिवसेनेला बाजूला ठेवण्याचा आग्रह केला, ते सगळे संस्कार होते. आम्ही निर्णय घेतला तर आम्ही गद्दार. ही निवडणूक भाऊ बंदकीची नाही, देशाचा पंतप्रधान ठरवण्याची ही निवडणूक आहे. देशाचा पंतप्रधान मोदी होतील की इतर कोण हे ठरवण्याची ही निवडणूक आहे. मुंडेंनी केलेलं हे sharad पवारांबद्दलचं वक्तव्य त्यावेळी खूपच चर्चेत आलं होतं. sharad pawar यांना एका मुलाखतीदरम्यान मुंडेंच्या या वक्तव्याबद्दल विचारलं असता dhananjay munde लायकी नसलेला माणूस आहे असं त्यांनी म्हटलं. याशिवाय धनंजय मुंडेंना कशा कशातून बाहेर काढलाय हे जर सांगितलं तर त्यांना बाहेर फिरणं मुश्किल होईल. एकंदरीतच त्यांनी केलेले उद्योग आणि इतर गोष्टींबाबत मी आत्ता बोलू इच्छित नाही. एका लहान कुटुंबातला उद्योन्मुख तरुण नेता म्हणून त्यांना हाताला धरून विरोधी पक्षनेत्याची जबाबदारी दिली. लोकांची नाराजी होती तरीही मी त्यांना ही जबाबदारी दिली. हे सगळं माहीत असतानाही ते माझ्यावर व्यक्तिगत हल्ले करू लागले आहेत, कुटुंबावर हल्ले करतायत. मी त्यांच्याबाबत आज जे बोलतो ते शेवटचं, यापुढे बोलणार नाही असं स्पष्टपणे sharad pawar यांनी या मुलाखतीत म्हटलं होतं. आणि त्यांचं हे बोलणं आता चांगलंच व्हायरल होतंय. sharad pawar स्वतः म्हटलेत की मी मुंडेंना बऱ्याच प्रकरणातून बाहेर काढलंय, त्यामुळे पवार जर मुंडेंना संकटातून बाहेर काढू शकतात तर त्यांना संकटात टाकू देखील शकतात, ही वस्तुस्थिती आहे. कारण जर आपण पवारांचा राजकीय इतिहास पाहिला तर आपल्याला हेच दिसेल की कोणाचा काटा कधी कुठे आणि कसा काढायचा हे शरद पवारांना चांगलंच जमतं आणि हे अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे शरद पवारांच्या विरोधात जो जाईल त्याला डॅमेज करण्याची संधी शरद पवारांकडे नेहमीच चालून येत असते. आणि आजपर्यंतचा इतिहास आहे की या आधी ज्यांनी ज्यांनी पवारांसोबत डाव खेळण्याचा प्रयत्न केला त्या सर्वांनाच पवारांनी चांगलीच अद्दल घडवली आहे. मुंडेंचा गेम करण्याची तयारी खऱ्या अर्थानं पवारांनीच सुरू केली होती. त्यावरूनच शरद पवारांनी मुंडेंबाबत बोलणं सोडलं होतं, पण त्यांनी करेक्ट कार्यक्रम करत मुंडेंचं राजकारणच संपवून जुना वचपा काढला असं देखील बोललं जातंय. यावरून तुम्हाला काय वाटतं, मुंडेंचं राजकारण संपवण्यामागं शरद पवारांचाच हात असेल का? तुमचं मत आणि अंदाज आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.